बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे हे फूड पॅकेटचं वाटप होत आहे. गेले 26 वर्ष बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे पोलिसांना बंदोबस्तात उच्च दर्जाचं, एकदम सिंपल परंतु उच्च दर्जाचं जेवण हे दिलं जात आहे. त्याकरता मी त्यांचे आभारी आहे. येणारा गणेश उत्सव येतो, तो गणेश उत्सव चालू आहे तो आणि विसर्जन हे आनंद दे जावो अशी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि हे जे त्यांचं फूड पॅकेट वाटप आहे त्याच्याकरता मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
जय हिंद, गणपती बाप्पा मोरया. श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेली 26 वर्ष गणपती काळात बंदोबस्ताला जे पोलीस आणि होमगार्ड्स उभे असतात त्यांना फूड पॅकेट वाटण्यात येतात. कर्तव्य भावनेतून बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट हे काम करतं आणि या फूड पॅकेटमध्ये दोन चपाती, पुलाव, रस्सा भाजी, चटणी अशा पद्धतीनं त्यांना जाग्यावर पोच केलं जातं. आणि ज्या पद्धतीनं आजपर्यंत जो 25 वर्ष अनुभव आहे, ते पोलीस डिपार्टमेंट आणि सर्व अधिकारी वर्ग या फूड पॅकेट साठी अत्यंत खुश आहेत. त्यांना फार आनंद होतो की जाग्यावर घरच्यासारखं जेवण मिळतं आणि अशाच पद्धतीनं त्यांनी या समाजाची सेवा करावी. आमच्यासारखे बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट सारखे सुद्धा लोक त्यांच्या पाठीशी आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे हे फूड पॅकेटचं वाटप होत आहे. गेले 26 वर्ष बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे पोलिसांना बंदोबस्तात उच्च दर्जाचं, एकदम सिंपल परंतु उच्च दर्जाचं जेवण हे दिलं जात आहे. त्याकरता मी त्यांचे आभारी आहे. येणारा गणेश उत्सव येतो, तो गणेश उत्सव चालू आहे तो आणि विसर्जन हे आनंद दे जावो अशी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि हे जे त्यांचं फूड पॅकेट वाटप आहे त्याच्याकरता मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.